23 जून 2024ला हरियाणाच्या यमुना नगरमध्ये शहराच्या आझादनगर इलाक्यामध्ये आई आणि मुलाची दुर्दैवी हत्या होते. दिवसा यांची हत्या झाल्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. ज्या कुटुंबामध्ये हत्या होते त्या कुटुंबात फक्त 3 लोक राहत होते. 45 वर्षाची मीना, 23 वर्षाचा तिचा मुलगा राहुल, त्याचबरोबर 27 वर्षाची काजल. ज्यावेळेस मीना आणि राहुलची हत्या होते त्यावेळेस काजल घरी नसते. घरामध्ये बघितल्यानंतर असं वाटत होतं की मीना आणि राहुल यांच्या घरामध्ये चोर घुसले होते आणि लूटपाट केली आहे असं त्या ठिकाणी दृश्य असतं. त्या ठिकाणी संध्याकाळी 4 वाजता जेव्हा काजल घरी येते तेव्हा घरी गर्दी बघितल्यानंतर तिला पण धक्का बसतो. काजल त्यानंतर पोलिसांना फोन करते. घटनास्थळी पोलीस येतात. सर्वात आधी तर पोलीस CCTV footage बघण्याचा प्रयत्न करतात, पण CCTV footage हे बंद करून ठेवलेले असते. त्यानंतर घरामध्ये देखील पूर्णपणे लुटपाट केलेली असते, त्यामुळं पोलिसांना पण काही सुधरत नाही. असं दिसत होतं की पोलीस तर सर्वात आधी काजललाच विचारतात, कारण काजल घटनास्थळी एकटीच असते, घरामध्ये तर 3 व्यक्ती आहे. त्याचबरोबर काजलला पोलीस विचारतात की तू कुठं होती, तर काजल सांगते की मी मेकअप करण्यासाठी बाहेर गेले होते आणि येताना आईनं मला किराणा आणायला सांगितला होता, मला मेसेज पण माझ्या आईनं केला होता असं पोलिसांना सांगते. त्यानंतर पोलीस आजूबाजूला चौकशी करतात, तर समोरच्या घरावरील CCTV footage camera police बघतात. त्या कॅमेऱ्यामध्ये एक व्यक्ती काजलच्या घराच्या आसपास दिसतो. तर पोलीस काजलला विचारतात हा व्यक्ती कोण आहे, तर काजल तिथे घाबरत घाबरत बोलते, मला नाही सांगता येणार. चौकशी दरम्यान पोलिसांना असं समजतं की तो व्यक्ती मामाचा मुलगा आहे. त्यानंतर पूर्णपणे पोलिसांना खात्री होते याच्या पाठीमागं कोण सूत्रधार आहे हे आधी आपल्याला कळायला हवं. पोलीस काजलला विचारतात CCTV footage बंद कसा? पोलीस त्यानंतर म्हणतात CCTV footage बंद करणारा व्यक्ती घरामधलाच आहे. सर्वात आधी तर पोलीस काजलला रिमांडमध्ये घेतात आणि विचारतात. त्याचबरोबर पोलीस काजलला फोनचं लोकेशन आणि काजलच्या आईचं फोनचं लोकेशन काढल्यानंतर ते लोकेशन दोन्ही मोबाईलचं काजलच्या फोनपाशी येतं. म्हणजे ती जेव्हा बाजारात गेलेली असती तिथंच दोन्ही फोनचं लोकेशन दिसतं. पोलिसांना पूर्ण खात्री होते हे सगळं काजलनी केलं आहे. त्यानंतर काजलला काजलच्या मामाच्या मुलाला पोलीस ताब्यामध्ये घेतात, विचारपूस करायला सुरुवात करतात. तर काजल आधी तर काही सांगत नाही, पण पोलीस जोर जबरदस्ती करतात तेव्हा काजल तोंड उघडते आणि सांगते. काजलला हे मुलासारखं राहायला खूप आवडत होतं. त्याचबरोबर घरामध्ये काजलची आई, भाऊ कायम काजलला बोलायचे. त्याचबरोबर काजलचा भाऊ राहुल, राहुलच्या बायकोसोबत संबंध होते, कारण काजल ही समलैंगिक होती. ज्यावेळेस राहुल झोपी जायचा त्यावेळेस काजल गुपचूप राहुलच्या बायकोसोबत चुकीचं काम करायची. त्यानंतर हे घरी समजल्यानंतर राहुलची बायको सोबत राहुलचा घटस्फोट होतो. नंतर राहुल दुसरं लग्न करतो. तिच्यासोबत पण काजल जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर ती पण घर सोडून निघून जाते. त्यावरूनच काजल आणि काजलचा भाऊ कायम काजलसोबत भांडण करायची. काजल एक दिवस सगळा प्लॅन करते, दोघांनाही मारण्याचा पूर्णपणे ती प्लॅन करते, कट रचते. एक दिवस सकाळीच काजल आणि काजलच्या मामाचा मुलगा प्लॅन करून घरामध्ये घुसून त्या दोघांनाही मारून टाकतात. काजल तिच्या आईला चार्जरच्या वायरने गळा दाबून मारते, तर भावाला पण त्याच पद्धतीनं मारून टाकते आणि नंतर बाजारात जाण्याचं नाटक करते. पोलिसांना सुरुवातीपासूनच काजलवर थोडा डाऊट होता, कारण पोलीस जेव्हा घटनास्थळी आले तेव्हा सुरुवातीला काजलच्या डोळ्यामध्ये आई आणि भावाबद्दल अजिबात दुःख नव्हतं. आता काजलच्या मामाच्या मुलाने काजलला का साथ दिली, तर काजलच्या आईच्या नावावर भावाची प्रॉपर्टी होती, त्यामुळे आईला मारल्यानंतर ती प्रॉपर्टी भावाच्या मुलाला मिळणार होती. त्यामुळे काजलच्या मामाच्या मुलाने काजलला साथ दिली होती. आता काजल आणि काजलच्या मामाचा मुलगा हे जेलमध्ये आहे. त्याचबरोबर या प्रकरणाशी जे जे व्यक्ती आरोपी आहे त्यांना देखील पोलिसांनी अटक केली आहे. तर मित्र हो, ही घटना एकदम सत्य घटनेवर आधारित आहे. तुम्हाला ही घटना कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.